यांना ऐकण्यासाठी लोक येत असतात आणि उमेदवारांनी सगळ्यात शेवटीच बोललं पाहिजे आहे. वेळोवेळी जातोय, बरोबर आहे सगळं. उपस्थित मंचावरचे सर्व मान्यवर, आयोजक सानंदाजी, सुबोध भाऊ नरेंद्र खेडेकरजी आणि उपस्थित मान्यवर, मी अधिक वेळ न घेताना आपण दररोजच्या जीवनामध्ये देशाचे प्रश्न तुम्ही टीव्हीवर पाहिले, आधीच्या वक्त्यांनी सांगितले, राज्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. त्या शेतकरी आले, शेतमजूर आले, महिला आल्या, सुशिक्षित बेरोजगार आले, गॅरंटी आल्या. परंतु जेव्हा आपण ग्रामीण आणि शहरी भागात पारावर बसतो, आपण तेरवीला जातो, आपण सावळ्याला जातो, आपण लग्नाला जातो, बचत गटाचं काम करतो, शेतात मजुरी करतो, तेव्हा लोक या विषयावर बोलतात. आणि त्यावेळेला तुम्हाला आकडेवारी माहीत पाहिजे की तीन लाख सत्याहत्तर हजार मतं एकोणीसशे उमेदवारात राष्ट्रवादीला मिळाले. तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या बरोबर नव्हते, काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती. आता त्याच्यामध्ये दीड लाख मतं कमीत कमी हे सेनेचे जमा झाले. त्याच्यानंतर वंचितचे मागच्या वेळेला शिरस्कर उभे होते, ते आमदार होते. यावेळेला मिळणारं तिकीट हे आमदाराला नाही, एका सामान्य कार्यकर्त्याला आहे. या सगळ्यांची बेरीज जर केली तर सहा लाखापेक्षा नरेंद्र खेडेकर कमी राहत नाही, हे तुम्हाला बोलता आलं पाहिजे. आणि म्हणून शरद पवारनी जेव्हा राष्ट्रवादी काढली, बाळासाहेब ठाकरेंनी जेव्हा पंच्याण्णवला आव्हान केलं, तेव्हा त्या दोघांनी एक शब्द वापरला होता की विशीच्या तरुणा उठ, विशीच्या तरुणा उठ, तू आता सज्जन झाला. स्वाभिमानी महाराष्ट्र घडवायचा असेल, फुले शाहू आंबेडकरांचा विचार द्यायचा असेल, शिवाजी महाराजांचा विचार द्यायचा असेल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नरेंद्र खेडेकरला विजयी करा. खेडेकर प्राध्यापक लागले, शिक्षण क्षेत्रात काम केलं, त्यानंतर सामाजिक कार्यात आले, सामाजिक कार्यातून जिल्ह्याचे प्रमुख झाले. त्यावेळेला त्यांना तिकडे न्याय मिळाला नाही, त्यांनी काँग्रेस जॉईन केली, त्यांना बांधकाम सभापती केलं, अनेक लोकांचे प्रश्न त्यांनी सोडवले, त्यांना जिल्हा परिषदचा अध्यक्ष केलं. अनेक लोकांच्या बदले, अनेक लोकांचे पाझर तलाव आमच्या मेहकरच्या तालुक्यात केल, कोणाला बचत गटाचा मेळावा केला, त्यांना कुठे अंगणवाडी दिली, कोणाचं उपोषण सोडलं, कोणाची पाण्याची नळ योजना मंजूर केली. एक छोट्या दोन पदं मिळाल्यानंतर काम करण्याची पद्धत नरेंद्र खेडेकरची आहे. जिल्ह्याच्या कोणत्याही भागात सावड्याचा कार्यक्रम असो, लग्नाचा कार्यक्रम असो, सत्तेत नरेंद्र खेडेकर असो नसो, परंतु एक रुमाल टाकून सातत्याने लोकांमध्ये भिंगरीसारखे फिरत राहतात. आणि म्हणून अशा उमेदवाराला तिकीट दिलं जो सामान्य आहे, तो भूमिपुत्र नाही, तो भूमिपुत्र नाही. जे भूमिपुत्र लिहितात ते पंधरा हजारचा रेबॅनचा गॉगल वापरतात आणि हा माणूस डोळे फोडून लोकांच्या घरापर्यंत पोहोचतो. शेतकऱ्यांच्या समस्या यांना माहिती आहे. अशा माणसाला संसदमध्ये पाठवायचं. सानंदाजीने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. त्यांच्या कार्यक्रमाच्या नेहमीची पद्धती, सगळे झेंडे, सगळे नेते, सगळ्या घोषणा, महिला भगिनी सगळ्यांना एकत्र घेऊन ते काम करतात. त्यामुळे मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करेल आणि नरेंद्र खेडेकर यांना जातीचा, पातीचा, नात्याचा, गोत्याचा, पंथाचा, भाषेचा विचार न करताना संसदमध्ये पाठवा. आणि मी मोदीसाठी आणि देवेंद्रसाठी एवढंच म्हणेल की मत कर अपने किए पे इतना गरूर, अपने किए पे इतना गरूर, हमने चढ़ते हुए सूरज को भी ढलते हुए देखा है.
धन्यवाद शामभाऊ. खूप आणि उत्साहपूर्ण मार्गदर्शन तुम्ही आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे. खरोखर तुमच्या आमच्यामध्ये जोश भरून महाविकास आघाडीचा विजय खेचून आणण्याचा संकल्प, निर्धार आपल्याला करण्याचा उत्साह त्यांनी दिलेला आहे. धन्यवाद शामभाऊ.